चला, दिवाळी खूपच जवळ आलेली आहे. अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा असा पोह्याचा चिवडा बनवूया. अगदी झटपट होतो, खूपच कमी वेळ लागतो. चला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर तेल कडकडीत गरम करून पोहे तळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही दगडी पोहे किंवा मग आपण रेग्युलर पोहेसाठी जे कांदा पोहे बनवतो त्याच्यात वापरतो ना, ते पोहे घेतलं तरी देखील चालेल. फक्त लक्षात ठेवायचं, गॅस कमी करायचा नाही, तेल अगदी कडकडीत असायला हवं. सेकंदातच हे तळलं जातं पोहे टाकल्याबरोबर. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळं पोहे तळून घ्यायचं आहे. खरं इथंच असतं की तेल जर कमी गॅस तुम्ही ठेवला आणि पोहे तळलं तर ते खूपच तेलकट होतं आणि मोठ्या गॅसवर ते जर तळलं तर पोहे अगदी फुलून येतं आणि अजिबात तेल त्याच्यात राहत नाही. पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. बघा, सगळं पोहे तळून घेतलं मी, हाताला सुद्धा तेल लागत नाही. तुम्ही कितीही प्रमाणात पोहे तळू शकतात. पोहे तळून झाल्यावर अजून जर पाच दहा मिनिटांनी बघणार ना तर अजिबात हे पोहे तळलेले आहे असं वाच वाटतच नाही. बघू शकतात, हातही बघू शकतात, अगदी बिलकुल म्हणजे एकदम क्लीन आपले हात आहेत, अजिबात तेल पण नाही आहे. आणि मी काय पेपरवरही टाकलेलं नाही, गाळणीमध्येच टाकलेलं आहे. तळून पोहे नेहमी गाळणीमध्येच टाकायचं, म्हणजे त्याला असं खाली असं वाफ पूर्ण निघायला त्याला जागा असायला हवी. आता एक मसाला आपल्याला तयार करायचा आहे ज्याच्यामुळे पोह्याची टेस्ट खूप छान लागते. आणि हो, पोहे तळल्याबरोबर अगदी अर्धा चमचा हळद असं पसरवून स्प्रेड करून टाकायची पोह्यावर, म्हणजे रंग छान येतो. ते स्किप झालेलं आहे या व्हिडिओमध्ये, सो मी टाकलेली आहेत हळद आणि पोहे मस्त छान पिवळं होतं त्याच्याने. मसाला त तयार करण्यासाठी मी इथं जिरं घेतलेलं आहे अर्धा पाऊण चमचा, धणे घेतलेले आहेत तेवढेच आणि बडीशोप घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस हलकेसे भाजून घेतले आणि थंड झाल्यावर याला आपल्याला या दळून घ्यायचं आहे. त्याच्यातच मी काळं मीठ पण टाकते, साधं आपलं रेग्युलर वापरायचं मीठही टाकलेलं आहे. आता तुम्ही किती पोहे बनवताय त्यानुसार हा मसाला तयार करायचा. माझं पोहेचं प्रमाण कमी आहे म्हणून मग मी थोडंसंच बनवत आहे. इथं चवीनुसार मीठ टाकलं, लाल मिरची पावडर टाकायची. कमी तिखट असेल, जास्त रंग असलेली असेल तरीही देखील चालेल किंवा मग रेग्युलर वापरली तरी देखील चालेल. आणि पाव चमचा एवढी हळद घेतलेली आहे. पोह्यामध्ये पण आपण हळद टाकलेलीच आहे म्हणून हळदीचा वापर आता इथं कमी करत आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे दळून घ्यायचे आहे. साखर इथं टाकलेली आहे मी पाऊण चमचा आणि तुम्ही इथं लिंबू अर्क असतं जे स लिंबू असतं तेही टाकू शकतात आणि किंवा मग आमचूर पावडरही टाकू शकतात आंबटपणासाठी. मी आंबट बनवत नाही आहे म्हणून मग ते स्किप केलेलं आहे. आता मस्त हे दळून घेतलं आणि आपला हा मस्त चटपटीत मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला कधी टाकायचा तर तुम्ही पोहे तळत असताना देखील याला टाकू शकतात. आता मी काय करत आहे, डाळ शेंगदाणे जे काही आपले जिन्नस आपल्याला टाकायचे आहेत ते तळेल ना ते तेव्हाच मी हा मसाला वापर करणार आहे याचा. तर एकदम मोठ्या गॅसवरच मी डाळ तळून घेते, शेंगदाणे तळून घेते, काजू बदाम तळून घेते आणि जर तुम्हाला मनुके टाकायचे असणार तर तुम्ही मनुके देखील टाकू शकता. त्याच्यात मी मनुके टाकत नाही आहे. मिरची पण याला अगदी मस्त असं कुरकुरीत होईल अशी तळून घ्यायची आहे. तुम्ही वाटल्यास इथं कांदे देखील टाकू शकतात आणि खोबरं पण टाकू शकतात. मी कांदे आणि खोबरं हे स्किप केलेलं आहे. शेंगदाणे छान असे तडतडले का मग ते काढून घ्यायचे आहेत, म्हणजे रंग छान ब्राऊन पण होतो त्याचा आणि फाटल्यामुळे त्या असे कुरकुरीत होतात आणि टेस्ट पण छान लागते. बदाम पण जोपर्यंत त्याला तडा पडत नाही तोपर्यंत बदाम पण तळून घ्यायचा आहे, म्हणजे बदाम पण खूप छान असे कुरकुरीत होतात. सगळे जिन्नस असे खुसखुशीत कुरकुरीत तळले गेलेले असायला हवेत. कढीपत्ता आपल्याला शेवटी तळायचा आहे. कढीपत्त्यासाठी खूप जास्त प्रमाणात तेल गरम नसावं, कारण की त्याचा रंग बदलतो त्याच्याने. आणि कढीपत्ता टाकायला टाकताना काळजी घ्या, अंगावर शिंतोडे उडतात तेलाचे. सो छान असं कढीपत्ता देखील आता तळून घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस तळताना मी खूप जास्त तेलाचा वापर केलेला नाही, कारण की हे तेल पोहे तळायचं तेल जे असतं ते काळं होतं. आता हे तळलेले जिन्नस आहेत ते पोह्यामध्ये टाकले आणि त्याला थोडंसं असं तेल लागलेलं असतं म्हणून हा मसाला पण त्याच्यावरच टाकायचा, म्हणजे छान सगळीकडे हा मसाला लागतो आणि पोह्याला रंग खूप सुरेख येतो आणि चव पण छान लागते. तर तुम्हीही या दिवाळीला अशा पद्धतीने झटपट होणारा हा पोह्याचा चिवडा बनवू शकता. तुम्ही आता याच्यामध्ये शेव पण टाकू शकतात किंवा मग मक्याचं पोहे असतं ना ते तळून पण टाकू शकतात, तर अजून छान लागेल. चिवडा तयार झाल्यानंतर याला तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरा किंवा काचेचे जे तुमच्याकडे जार असेल त्याच्यात भरा. मस्त संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. सो तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या अशाच डेली व्लॉग आणि रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुन्हा भेटते, तोपर्यंत धन्यवाद, बाय.